काहू माऊली, एवढा अधिकार मिळवला तुम्ही, एवढा मोठा अधिकार की तुम्ही समाधीस्थ होताना माणसं रडतील यात नवल नाही. पंढरीचा पोहा आला अलंकापुरी. सगळे साधू संत इंद्रायणीच्या तीरावरती जमले आणि सप्तमी पासूनचा विधी सुरू झाला. सप्तमी पासूनचा विधी सुरू झाला. एकादशीला उपवास होता, द्वादशीला तो उपवास सोडण्यात आला आणि बरोबर त्रयोदशी दिवशी पिंपळाच्या पारावरती पंगती बसली. वाढायला जेवण वाढायला जगाचा बाप होता, मालक होता, साक्षात पांडुरंग परमात्मा जेवायला वाढायला होता. सगळे साधू संत जेवण करत होते, पण रुखरुख लागली होती. का बरं? तीर्थयात्रेला जाताना माऊलींनी पुढे चालावं आणि नामदेव महाराजांनी पाठीमागं चालावं आणि पाठीमागं चालता चालता प्रत्येकाला आमंत्रण द्यावं. त्रयोदशीला ज्ञानोबा समाधीस्थ होणार आहेत, या बरं का आळंदीला येतो, या बरं का आळंदीला, या बरं का आळंदीला. सर्वांना आमंत्रण दिलं आणि कळालं होतं सगळ्यांना आणि ज्ञानोबाराय समाधी घेणार आहेत. 22 वर्षाची ज्ञानोबाराय समाधी घेणार आहेत, कळालं होतं सगळ्यांना. सगळे आले होते, सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. ज्ञानोबारायांनी ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये एवढा त्रास सहन केला म्हणून तर आपल्यावरती एवढे चांगले दिवस आहेत ना महाराज. अहो आळंदी एवढी पवित्र, आळंदी अशी जागा आहे महाराज, तिथं खायला जरी नाही भेटलं तरी माणूस प्रसन्न राहतो. एवढी ताकद आहे त्या आळंदीची, एवढी ताकद माऊलींची. अहो डोक्यात किती गणगण असू द्या, फक्त तुम्ही 5 मिनिटं माऊलीच्या दर्शनाला जा आणि 5 मिनिटं मंदिरात बसा, तुमचं सगळं दुःख निवारण करण्याची ताकद ज्ञानोबारायांमध्ये महाराज. हो, आळंदीची एवढी ताकद आहे. एखाद्याच्या अंतकरणामध्ये माऊलींबद्दल खूप प्रेम असेल ना, आणि त्यांना माऊलींच्या समाधी सोहळ्याला जायचंय पण जाता येत नाही ना, कारण शरीर साथ देत नाही, म्हातारपण आलेलं आहे, शरीर साथ देत नाही, शरीर थकलेलं आहे. मग त्या आळंदीला जाणाऱ्या माणसाला सांगतात, तुम्ही चाललात ना आळंदीला, मग जाता जाता एवढा आमचा शेवटचा निरोप माऊलींपर्यंत पोहोचतो का? जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा, जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा, हा बाब माझा अंतरीचा माऊलीस माझ्या देऊन जा, जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा, मी नाही आलो आळंदीला, तुम्ही मजला समजून घ्या.
हा देह पडला भूमीवरी, तरी हातात माझ्या ज्ञानेश्वरी. हा बाब माझा अंतरीचा, माऊली समाजा देऊनी जा. जरी जाता आळंदीला, निरोप माझा घेऊन जा.